आपण जी चांगल्या ब्रँडची साडी विकली, त्याच साडीमध्ये आज मी तुमच्यासाठी सुंदर असं अजून एक छान असा पीस घेऊन आलेले आहे. सेम कॉन्सेप्ट मैत्रिणींनो, पण आता तुम्हाला monsoon special, Rakshabandhan special, Panchami special अशी ऑफर मध्ये ही साडी तुम्हाला खूप स्वस्त देणार आहे आणि अजिबात मिस करायची नाही. खूप वेटिंगला होत्या मैत्रिणी या साडीसाठी, त्यांच्यासाठी हा स्टॉक पुन्हा एकदा रिस्टॉक केलेला आहे. एवढे व्हॉट्सअपला मेसेज, ही साडी कधी येणार, ही साडी कधी येणार. तर ह्यात मी दोन शेड आणलेले आहेत मैत्रिणी, ज्या डिमांडिंग कलर आहेत तेच घेऊन आलेले. तुम्हाला कलर दाखवते मित्रांनो, दोन्हीही कलर खूप सुंदर आहेत. हे बघा. पहा मैत्रिणीनो, किती सुंदर, किती युनिक आणि किती छान लुक देणारी ही साडी, जिला तुम्ही खूप मागणी केली आणि आता आली आहे ना बघा शिवानी साडीज मध्ये. क्वांटिटी स्टॉक पण आलाय, पण बुकिंग मात्र लवकर करायचं, कारण क्वांटिटी असल्या तरी ते लिमिटेडच होतंय कितीही आणलं तरी. सो बघा, हा एक कलर या साडीमध्ये क्वांटिटी आलेला आहे आणि हा वाईन कलर आहे. दोनही कलर खूप सुंदर आहेत, खूप छान दिसणार आहेत. ऑल पर्सनॅलिटीला सूट करतील असे छान छान. तुम्ही साडी गिफ्ट देण्यासाठी घ्या, साडी फ्लॅट बसणार. एक पीस ओपन पण करून दाखवते. सुंदर अशा साडी सोबत छान असं जरी विविंगचं पदर, किनार, ब्लाऊज पीस आलेलंच आहे. पहा कसली छान लुक देते. मीनाकरीचं जरी विविंगचं वर्क राहणार आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे, फ्लॅट बसणार आहे. साडी खूप सुंदर वाटते जेव्हा प्रॉपर वेअर केली जाते तेव्हा. पहा, आ हा हा हा, काय वाव, काय दिसते साडी, क्लासी क्लासी आणि रिच लुक देते. कोणत्याही कार्यक्रमाला तुम्ही साडी सिम्पली सोबर सहज घालू शकता. इथे इथल्या इथे जवळपास तुम्हाला कुठे जायचंय तरीही साडी तुम्हाला छानच दिसणार आहे. आणि साडीची शेड बघा, 2-3 टोन मध्ये साडीचा शेड फिरतोय, म्हणजे याच्यात तुम्हाला पिंक पण कलर दिसणार, पर्पल पण दिसणार, गोल्डन पण दिसणार आणि मधल्या जाल वर्क मध्ये प्रॉपर मीनाकरीचं काम आलेलं आहे. पहा मित्र, काय सुंदर आहे साडी, खूप सुंदर आहे. त्यामुळे मैत्रिणी अजिबात वेळ घालवू नका. इतक्या छान छान साड्यांचा स्टॉक आलेला आहे. या साडीमध्ये हा पण पीस आहे. दोन्हीपैकी कोणतेही तुम्ही ऑनलाईन अथवा ऑफलाईन लगेच बुकिंग करू शकता. चला व्हॉट्सअपला जावा, छान छान साडीसाठी बुकिंग करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला जास्तीत जास्त लाईक, फॉलो, शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, युट्यूब पेजला जो धमाका सेल चालू झालाय तिथे पण जाऊन शेअरिंग करा. पहा साडीसोबत पदर पण कसला सुंदर आलेला आहे. खरंच या साडीला एवढा छान पदरचं डिझाईन केलेलं आहे ना, म्हणजे किती सुंदर लुक देणार आहे. पहा, वाव, मस्त मस्त, काय साडी, काय लुक, काय छान दिसते पहा.
नादखुळा नादखुळा साडी दिसणार आहे खासच. आणि हे साडी सोबत आलेलं ब्लाऊज पीस राहणार आहे मैत्रिणी. साडी भरजरी असते तेव्हा ब्लाऊज पीस सोबत दिलेलं असते. बुट्टीमध्ये आहे, मध्येच याच्या टेक्स्चर पण राहणार आहे. हे स्लीव्ह साठी आलेलं आहे. आणि साडीची प्राइस, साडीच्या प्राइस साठी नक्की व्हॉट्सअपला डीएम करा. किती जाते साडीची प्राइस दीपाली?
875.
हा, तर मैत्रिणींनो, या साडीची प्राइस तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये. फक्त 875 ला इतकी सुंदर साडी कुठेच मिळणार नाही. इतकी छान साडी. नक्की डीएम करा, व्हॉट्सअप करा, बुकिंग करा. वाट कशाची बघताय? चला व्हॉट्सअपला घ्या स्क्रीनशॉट.